बघा, ही झाडं किती टवटवीत आहेत. ही आहे आपली फॅमिली, हा आहे आपला परिवार, हा आहे आपला परिवार. आणि ही अवस्था झाली आपली तुळशीसारखी. या तुळशी सर्वांना सगळं काही देते, शुद्ध हवा देते, ऑक्सिजन देते, ऑक्सिजन देते तुळस आपल्याला, बरोबर. तुम्ही झाडं बघितली आपली सगळी, माझ्या घरातली झाडं आहेत, झाडं फार आवडतात मला. तर तुळस आपल्याला ऑक्सिजन देते. तुळस घरात असलेलं शुभ मानलं जातं. पण सगळ्या झाडांना सूर्यप्रकाश नाही मिळाला, तुळशीला पण नाही मिळाला. पण तुळशीची काय अवस्था झाली, तशी अवस्था झाली आपली. आपली म्हणजे घरातल्या बाईची. असं नाही की तिचीच अशी अवस्था होते, पुरुष माणूससुद्धा कष्ट करत असतो. पण जास्त करून कसं होतं, सगळी घरातली कामं असतात, पण घरातल्या कामानं कधीही व्यायाम होत नाही. तर आपल्याला जर वजन कमी करायचं असेल तर तुम्ही माझ्याबरोबर या. मी आहे भाग्यश्री, जिच्या चॅनलचं नाव आहे Mom's kitchen Joy. तुम्हाला माहिती आहे, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे, पण तुम्ही मला ओळखत नव्हता. आता हळूहळू आपली ओळख होईल. हळूहळू ओळख झाली की सगळं मी तुमच्याबरोबर शेअर करेल की कशी कशा गोष्टी घडल्या, कसं माझं वजन वाढलं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगते की माझं वजन वाढलं कसं. अगदी पाच ते सहा मिनिटामध्ये सांगणार आहे, जास्त तुमचा वेळ वाढले वा घेणार नाही. आता तुम्ही समजू शकता, जसं माझं झालं आहे ना तसं खूप लेडीजचं झालेलं आहे. कसं असतं, आपलं लग्नाआधी आपण त्याच गोष्टी खात असतो, आपलं तेच रुटीन असतं. आईला मदत करा, नका करू, शाळेत जा, कॉलेजला जा, आपलं तेच रुटीन असतं, पण आपलं वजन वाढत नाही. मग एक मूल झाल्यानंतरच एवढं वजन का वाढतं? एवढे हार्मोनल चेंजेस होतात आपल्यामध्ये की काय बोलायलाच नको. म्हणजे माझं स्वतःचं सांगायचं झालं तर अगदी आपण म्हणतो ना शाळेमध्ये बाई काडी पैलवान आली किंवा असं मला म्हणणारे लोक परत मला म्हणायला लागले, काय झाली अगं तू, काय झालीस तू, असं म्हणायला लागल्यावर माझा इतका कॉन्फि कॉन्फिडन्स डाऊन झाला. आता तुम्हाला मी सांगते, माझ्या प्रेग्नन्सीच्या वेळेला म्हणजे फर्स्ट मंथच्या प्रेग्नन्सीच्या वेळेला पहिल्या महिन्याच्या गरोदरपणापासून, तुम्हाला माहिती आहे कोरोनाचा काळ, फेब्रुवारी दोन हजार वीस, तेवीस मार्चपासून लॉकडाऊन पडलं, बरोबर. फेब्रुवारीपासून माझी प्रेग्नन्सी होती. फेब्रुवारीपासून माझ्या प्रेग्नन्सीपासून डिलिव्हरीपर्यंत ऑक्टोबर दोन हजार वीसपर्यंत माझं एकशे तीन किलो वजन झालं. प्रेग्नन्सीमध्ये मला बी पीच्या गोळ्या होत्या. मला डॉक्टरांनी सांगितलेलं डिलिव्हरी झाल्यानंतर पहिलं वजन कमी कर, नाहीतर तुझ्या मणक्यावर दाब येईल. आता मला काय वाटलं, डिलिव्हरी झालं की होईल वजन कमी आपलं. डिलिव्हरी झालं की माझं त्र्याऐंशी चौऱ्याऐंशीवर सहा महिन्यात वजन आलं, सीझर झाल्यामुळे. सी सेक्शन झालेल्यांचा तर हा प्रॉब्लेम आहे. तुम्ही पण कमेंट करून मला सांगायचं आहे, माझ्याबरोबर तुम्ही बोलायचं आहे. मी आहे भाग्यश्री, तुम्हीसुद्धा कमेंट करायची की कोरोनाच्या काळातल्या ज्यांची ज्यांची प्रेग्नेन्सी होती, ज्यांचं ज्यांचं एवढं वजन वाढलं त्यांनी कमेंट करून सांगा. ते वजन कमी झालेलं नाही आहे हे पण सांगा, झालेलं असेल ते पण सांगा. तुमच्या काही नवीन ट्रिक्स तुम्ही वापरले असतील ते पण सांगा. मी माझ्या ट्रिक्स सांगणार आहे की मी काय वापरले. आता तुम्हाला सांगते प्रेग्नेन्सीमध्ये कसं झालं. कोरोनामध्ये घराबाहेर जायचं नाही, व्यायाम, आम्ही वन आर केमध्ये राहत होतो, छोटंसं घर होतं, बाहेर डायरेक्ट दुसऱ्याचं घर होतं, चालणार कुठं. दुसरा प्रश्न म्हणजे घरात बसायचं, क्रेविंग्स होतात आपल्याला प्रेग्नेन्सीमध्ये, हे खाऊ वाटतंय, ते खाऊ वाटतंय, हे खायचंय, ते खायचंय. आंब्याचा सीझन, आंबे भरपूर खाल्ले, सगळं मी भरपूर खाल्लं आणि मला उलटीचा वगैरे त्रास झाला नव्हता. थोडंसं दोन महिने झालं त्यामुळे पाहिजे ते खात होते मी, कितीही खायचे, किती उलट्या केल्या तरी खायचे. मिस्टर पण म्हणायचे खा, असू दे, बाळ हेल्दी होईल, बाळ हेल्दी. मला पण वाटायचं असू दे, आपल्या बाळासाठीच खातोय आपण. पण आपण ओव्हर इटिंग करतोय हे नाही कळत. शरीराला जेवढं मिळालं पाहिजे, बाळाला जेवढं मिळालं पाहिजे त्याच्यापेक्षा जास्त. आणि बाहेरचं सगळं बंद होतं. आणि मला ऑलरेडी जेवण बनवायला फार आवडतं. प्रत्येक आपण म्हणतात ना, जे तू खाशील ते बाळाला मिळेल, जे तू खाशील ते बाळाला, म्हणून प्रत्येक पदार्थ मी रोज नवीन रेसिपी रोज नवीन बनवून बनवून इतकं माझं खाण्यानंतर मला कळूनसुद्धा आलं नाही की आपण सत्तेचाळीस किलोवरून नऊ महिने नऊ दिवसांनी एकशे तीन किलोवर माझं वजन होतं. डिलिव्हरीला जेव्हा मला नेत होते ना वजन करायला तेव्हा एकशे तीन किलो. पण तेव्हा काहीच वाटत नाही, कसं आपल्याला आई वडील वगैरे सांगतात असू दे बाळ आहे, वजन पाहिजे, वजन पाहिजे, पण एवढं वजन. पण माझं कसं झालेलं, मी नऊ महिने पुण्यामध्ये बंद घरामध्ये होते, म्हणजे मोकळी हवाच नाही, अगदी डिप्रेशनमध्ये गेल्यासारखं झालेलं माझं, फ्रस्ट्रेशन. फक्त मी मुलासाठी, माझ्या बाळासाठी व्यवस्थित होती की माझी डिलिव्हरी चांगली झाली पाहिजे, नॉर्मल झाली पाहिजे. पण नाही झाली, सी सेक्शनच झालं. वजनच एवढं होतं तर नॉर्मल डिलिव्हरी कशी होणार. आता त्याच्यानंतर जेव्हा एवढं वजन वाढलं, डिलिव्हरी झाली माझी सहा महिन्यांनी. पण सहा महिन्यांनी बाळ सांभाळत सांभाळत मी आठ ते नऊ तासाची माझी ऑफिसची ड्युटी करायचे, घरीच वर्क फ्रॉम होममध्ये. तेव्हा मला इतके त्रास व्हायला लागले. मला ते बाळाला मांडीवर घेऊन मी ऑफिसचं काम करायचे. मला युरिन इन्फेक्शन झालं, आठवड्याची इंजेक्शनं सांगितली. त्याच्यानंतर मला माझ्या पांढऱ्या पेशी कमी झाल्या. त्याच्यानंतर माझं बी ट्वेल्व इतकं कमी झालं की मला चपातीचा तुकडा, आपण असा चपातीचा तुकडा तोडतो किंवा क्लचला आपल्याला बोटांची मुवमेंट करायला लागते, बरोबर, ती मुवमेंटच माझ्याकडून होत नव्हती, अजिबात माझ्याकडून मुवमेंट होत नव्हती. मला कसं म्हणजे काय करावं ते सुचत नव्हतं. पिरियड्स रेग्युलर येत नव्हते, पी सी ओ डीचा त्रास. डॉक्टरांनी थायरॉईडची टेस्ट करायला लावली, पण मी थायरॉईडची टेस्टच करायला गेले नाही, नको म्हटलं. एकदा डॉक्टरच्याकडं गेलं, की मनाचं आपण आपण पूर्ण आपला कॉन्फिडन्स लेवल लो होते, कारण की आपलं वजन वाढलेलं आहे, वजनामुळेच हे सगळे त्रास होतात. मला सायटिकाचा त्रास, सायटिकाचा तुम्हाला माहीत असेल, कमरेपासून खाली पायापर्यंत भयंकर दुखतं आणि ज्यांना आठ तास खुर्चीमध्ये बसायला लागतं, मी आठ तास नाही, मी बारा तास बसायचे, कारण मला ऑफिस, बाळ, टिफिन, म्हणजे खूप गोष्टी असतात, काही गोष्टी नसतात आपल्याला घरातल्या कामाच्या, भरपूर गोष्टी होतात आणि संसारासाठी तर ऑफिस तर जॉब तर करावाच लागतो, कसं सोडणार ना. पण शरीराला माझ्या इतक्या इतके त्रास होत होते, इतक्या वाईटी, म्हणजे म्हणायचे मला गावाकडचे पण दे नोकरी, नोकरी सोडून, पण नाही, मला जे काय करायचं होतं ते माझ्या बाळासाठी करायचं होतं, मी सगळं करत होते. अशी माझी होईल वजन कमी, होईल वजन कमी म्हणून माझे चार वर्ष झाले गेले, माझे फिडिंग सोडलं, परत माझं वजन वाढलं. असं चार वर्ष, जेव्हा माझी मुलगी चार वर्षाची होती तेव्हा माझं वजन चौऱ्याऐंशी किलोवर आलं. पण आता मला सायटिकाचा इतका त्रास व्हायला लागला की मी आयुर्वेदिक गोळ्यांची सहा महिन्यांची ट्रीटमेंट घेतली, पण त्या सहा महिन्यांच्या ट्रीटमेंटमध्ये मला बरं तर वाटायला लागलं, पण माझं मला समजायचं की माझं वजन वाढलंय, मी बसले खुर्चीवर की माझे खूप म्हणजे आपण म्हणतो ना पायापासून खुब्यापासून खाली सगळं दुखतंय, असं मला समजून आलं. त्याच्यानंतर काय झालं, त्याच्यानंतर मला बी ट्वेल्वचे प्रत्येक महिन्याला एक इंजेक्शन, आणि आता ते तुम्हाला माहिती आहे इंजेक्शन जे आपण घेतो ते प्रत्येक इंजेक्शन खुबे इतके दुखतात इंजेक्शन घेण्यामुळे, प्रत्येक महिन्याला मला इंजेक्शन घ्यावं लागायचं. म्हणलं नाही आता बाद झालं, म्हणजे असा शरीराचा एक पार्ट नव्हता की ते दुखत नव्हतं, हिथं दाब तिथं दाब, इथं दुखतंय तिथं दुखतंय, काम करताना नाही दुखायचं, फक्त शांत बसलं की दुखायचं. आता म्हणलं ह्याच्यावर मला वजन कमी करण्याशिवाय, माझे वजन कमी झालं, तुम्ही फोटोसुद्धा मी शॉर्ट व्हिडिओमध्ये माझा टाकलेला आहे, वजन कमी झालं की आपलं सगळं रुटीन व्यवस्थित होतं. वजन कमी झालं की तुम्ही बघा ना, जुने कपडे घालता येत नाहीत, कपाटाच्या कपाटं लोकांचे जे कपडे असतात, म्हणजे ज्यांच्या अगोदरचे कपडे असतात ते तसेच राहतात, साड्या घालता येत नाहीत, ब्लाऊज बसत नाही, करायचं काय? नवीन ड्रेस मी एकही घेतला नाही, एक सेल्फी मी काढला नाही. हा व्हिडिओ एडिट करताना शॉर्टचा मला शोधून शोधून मी सेल्फी काढत होते की की माझं वजन वाढलेला फोटो कुठे कुठे आहे फोटो, तो इतका शोधायला, कारण मी फोटो काढला नाही, व्हॉट्सॲपचा डी पी कधी बदलला नाही, मुलीचा डी पी ठेवत होते, मला असं एवढी आवड नाही आहे. आणि म्हणजे कपड्याचं जर म्हणाल ना तर दोनच तेच तेच कपडे, डबल एक्सेलचं माप झालं. आता म्हणलं बाद झालं, आपल्याला जसं पहिलं राहत होतो तसं आपण राहिलं पाहिजे. मुलगीसुद्धा माझी म्हणायला लागली, मम्मी मम्मी तुझं सारखंच दुखतं नाही का माझं, ती म्हणायची मांडीवर घेऊन झोप, पण माझं इतका खूप भयंकर दुखत होता ना, म्हणलं नाही आता वजन कमी करायचं. तर तुम्हाला सांगते मी चौऱ्याऐंशी किलोपासून सत्तर किलोपर्यंत आले. पहिल्यांदा मी घेतला तो डिजिटल काटा.
हा डिजिटल काटा मी पहिल्यांदा घेतला. असं काही नाही घ्यावाच कंपल्सरी असा, पण घेतला. तर त्याच्यामुळे मी भरपूर अभ्यास केला त्याच्यावर. आधी प्रयत्न केले बरं का, मी वजन कमी करायला प्रयत्न केले असं नाही, व्यायाम करायचे खूप, पण माझा काटा काय अजिबात हलत नव्हता. मग मला कळालं काय करायचं, काय उपाय करायचे, ते मी उपाय केले आणि आज मी सत्तर किलोवर आलेले आहे. अजून मला वजन कमी करायचं आहे, पण माझी जर्नी मला तुमच्याबरोबरच शेअर करायची आहे. अगदी वजनपासून तुम्हाला लाईव्ह प्रूफ देणार, हे एवढं एवढं माझं वजन आहे. आपण आठवड्याला वजन चेक करायचं. तुम्हालासुद्धा माझ्याबरोबर या जर्नीमध्ये यायचं आहे. काय स्पेशल वेगळं बनवायची गरज नाही. माझ्या रेसिपीज आहेत त्या फॉलो करायच्यात. शिवाय मी माझं डेली रुटीनसुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, तसं तुम्ही फॉलो करा एक महिन्याभर. पहिल्यांदा आपलं वॉटर रिटेन्शन झालं पाहिजे, शरीरातलं जे पाणी आहे. आता ही जी चरबी आहे चीनची, ही माझी तुम्ही फोटो ठेवते मी तिथे, तुम्हाला कळेल की असं हे फेसवर फॅट आलं होत होतं ना, पूर्ण आपला कॉन्फिडन्स डाऊन होऊन जातो बरं का. जेव्हा आपलं शरीर वाढतं ना, कुठल्या कार्यक्रमाला जाऊ वाटत नाही, कुठं जाऊ वाटत नाही, बाहेर जाऊ वाटत नाही. ऑफिसवाले जरी म्हटले या तरी लाज वाटते बाई, कसं जायचं, कोण काय काय आपल्याला म्हणेल, इतकी लाज. पण एक लक्षात ठेवा, आपल्याला फिट राहायचं आहे आपल्या मुलांसाठी, आपल्या परिवारासाठी, आपल्या नवऱ्यासाठी, आपल्या सासूसासऱ्यांसाठी, आपल्या आईबापासाठी, आपल्या सगळ्या घरच्यांसाठी आपल्याला फिट राहायचं आहे. आपण फिट राहिलं तरच भरपूर दिवस जगू. आपल्या मुलासाठी, एकटं ज्याचं मूल आहे त्यानं तर हे मनावरच घ्या. दोन मुलं आहेत म्हणजे जेवढी तुमची असतील तेवढं प्रत्येक मुलावर प्रेम असतंच, पण आपल्यानंतर आपल्या मुलाचं काय हे लक्षात घ्या आणि वजन कमी करायला सुरुवात करा. तुम्ही वजन कमी करा, तुमच्या सगळ्या व्याधी कमी होतील, सगळ्या व्याधी कमी होणार. सायटिकाचा त्रास गेला माझा, पी सी ओ डीचा त्रास गेला, बी ट्वेल्वचं काही नाही. मी खाणं व्यवस्थित सगळं मी तुम्हाला रुटीन करणारे, मी काय खाल्लं, कसा दिवसात काय काय चेंज केले, माझं वजन कसं वाढलं, त्याच्यावरून मी अभ्यास केला की माझं काय चुकलं आहे, काय नाही चुकलं पाहिजे, हे सगळं मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. पण आपली पहिली ओळख आहे. तुमचंसुद्धा कोरोनामध्ये वजन वाढलं असेल, नंतर वजन वाढलं असेल, सी सेक्शन नंतर वजन वाढलं असेल, डिलिव्हरीनंतर वजन वाढलं असेल, लग्न झाल्यानंतर वजन वाढलं असेल, ह्याच गोष्टी आहेत हार्मोनल इम्बॅलन्सला. डिलिव्हरी, आफ्टर मॅरेजसुद्धा हार्मोन्समध्ये चेंज होतात किंवा सी सेक्शनमुळे सुद्धा वजन खूप वाढतं. आपण प्रोटीन पावडर डॉक्टर देतात ते खातो आपण, जसं होईल त्यांना वजन वाढतं, शरीराला सगळं मिळतं, पण ती चरबी हटत नाही. ती चरबी हटवण्यासाठी शरीरातलं पाणी सुरुवातीला आपल्याला बाहेर काढायचं, त्यासाठी काय काय उपाय करायचे हे मी उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर नक्की आपल्याबरोबर राहा, माझ्याबरोबर सहभागी व्हा, कमेंट करा कुणाकुणाला वजन कमी करायचे, तुम्ही कुठून बोलताय. मी आहे साताऱ्याची भाग्यश्री, राहते पुण्यामध्ये. तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला वजन कमी करायचं आहे की नाही, तुम्ही कसं वजन कमी केलं, डिलिव्हरीनंतर तुम्ही आहे तशा झालात का सी सेक्शननंतर, तर ते पण शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. मस्त रहा, फिट रहा.